नमस्कार मित्रांनो, Turning Points Day to Day या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. 6 सप्टेंबरच्या करंट अफेअर्स आपण पाहूया. सेबीचे विस्तारित रूप काय आहे? Securities and Exchange Board of India. सध्या माधवीपुरी बुच जे अध्यक्ष आहेत, त्यांच्या विरोधात सेबीमधीलच कर्मचाऱ्यांनी काय केलेलं आहे? आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे ही चर्चेत आहे. आणि ह्या दोन्हीवरती आत्ताच्या झालेल्या रिसेंटली एक्झाममध्ये प्रश्न आलेले आहेत पोलीस भरतीच्या. ओके. केंद्र सरकारच्या खर्चावर देखील खर्चावर देखरेख ठेवण्याचे काम कोणत्या समितीमार्फत केले जातं? लोकलेखा. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या निकषात सुधारणा केलेली आहे. त्यात ना सुधारित निर्णयानुसार नवीन सिंचन विहिरीस 4 लाख रुपयापर्यंत आणि तर जुन्या विहिरीच्या दुरुस्तीला 1 लाख रुपये देण्यात येणार आहे. अगोदर काय होतं? 2.5 लाख रुपये नवीन विहिरीसाठी आणि 50,000 रुपये दुरुस्तीसाठी देण्यात येत होतं. त्यात बदल झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, आशियाई सिनेमाची जननी अशी ओळख असलेल्या ख्यातनाम चित्रपट समीक्षक, लेखिका डॅश डॅश यांचे वयाच्या 88 वर्षी निधन झालं. अरुणा वासुदेव यांचं निधन झालेलं आहे. भारताच्या धरमबीरने क्लब थ्रो क्रीडा वर्गीकरण F51 प्रकारात पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत कोणते पदक पटकावले? तर ते पदक पटकावले सुवर्णपदक. भारताच्या प्रवीण सुरमा या खेळाडूने क्लब थ्रो क्रीडा वर्गीकरण F51 प्रकारात पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत कोणते पदक पटकावले? रौप्य पदक पटकावलेलं आहे. कपिल परमारने ऐतिहासिक कामगिरी करताना पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये ज्युडो प्रकारात भारताला पहिले पदक मिळवून दिले. बरोबर, ह्याच्यामध्ये हा ज्युडो प्रकारात भारताला J1 वर्गीकरणातील स्पर्धेत 60 किलो वजनी गटात कांस्य पदक जिंकून दिलेलं आहे. कोणी? कपिल परमारनं. सिंगापूरचे पंतप्रधान कोण आहेत? लॉरेन्स वॉंग. सध्या PM Narendra Modi तिथे आहेत. काय दौरा आहे त्यांचा. प्रसिद्ध तमिळ अभिनेता थलपती विजय यांनी कोणत्या पक्षाची स्थापना? तमिळगा वेत्री कळगम. त्यांनी डिक्लेअर केलं आहे की गोट हा माझा शेवटचा चित्रपट आहे. मग त्यांनी पूर्ण राजकारणात उतरणार आहेत, त्यामुळे ही सध्या चर्चेत आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील भंडारदरा धरणाला कोणाचे नाव देण्यात आलेलं आहे? क्रांतीवीर राघोजी भांगरे. आता ह्या भंडारदरा धरणाबद्दल खूप वेळेस प्रश्न आलेला आहे बरं का, म्हणून स्टार करा, लक्षातच ठेवा. मित्रांनो, आजच्या करंट अफेअर्स म्हणजे 6 तारखेच्या करंट अफेअर्स झालेले आहेत. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.